जिथे उपस्थित झालेले सगळ्यांना दिले आहे. पण मला एक गोष्ट सांग, आपल्या कुठेही गेल्यानंतर, कोणत्या गावामध्ये शहरामध्ये गेल्यानंतर, चौकामध्ये गेल्यानंतर त्या चौकातील, गावातील, शहरातील सगळ्या नागरिकांना आपण आव्हान करतो.
हो हा
आपल्या कलावंताचं अर्ध कर्तव्य आहे की आव्हान करणे, त्यांना कार्यक्रम पाहण्यासाठी, माहिती घेण्यासाठी बोलावणे, बरोबर आहे की नाही?
बोला बरोबर.
त्यासाठी आपण काय करू माहितीये का?
हो काय करू?
आव्हान करू. या हे पहा, या परिसरातील, आपल्या या परिसरातील सर्व नागरिकांना आपण आव्हान करू कार्यक्रमाची माहिती घेण्यासाठी, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
त्यासाठी मी काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणता?
या हो या, या हो या,
या हो
या हो या, या हो या, ताई भाऊ दादा या,
आई भाऊ दादा या,
चला पथक आमचं पाहूया, पथनाट्य आमचं पाहूया,
चला पथकांचं पाहूया, पथनाट्यांचं पाहूया.
या हो या, या हो या,
या हो या, या हो या, या हो या.
आम्ही गोंधळी गोंधळी ऐकाव काय मंडळे,
गोंधळी गोंधळी गाव काही मंडळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही शासनाचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आम्ही शासनाचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ऐकाव काय मंडळी,
गोंधळी गोंधळी गाव काही मंडळी.
या हो या, या हो या,
या हो या, या हो या,
या हो या, या हो या,
या हो या, या हो या.
या. आणि आपण लोकांना, या परिसरातील सर्व मातांना, नागरिकांना, युवकांना सर्वांना आवाहन केलं, यावं या, यावं या, ताई भाऊ दादा या पथनाट्य आपण पाहू. या पथनाट्याच्या माध्यमातून आपण सर्वांना आपल्या शहरामध्ये चालू असलेल्या अभियानाची माहिती देण्यासाठी आपण आलो.
बरोबर.
पण सगळ्यात पहिले मला एक गोष्ट सांग, इतिहास आता चांगला होता ना, मिळाला झाला का?
हा
का गोंधळी बा?
हा तो चांगला होता ना हा.
अरे आता चांगला बोलू राहिला,
काय झालं याले? पागल झाला पागल.
मला असं वाटलं ते चाराने पडले.
चाराने पडले.
बापराव, हे काय करत होता तू?
आता म्हणलं इतिहास.
काय म्हटलं मी तुला? इतिहास?
हं?
अबे मी तुला इतिहास नाही म्हटलं ना, <laughs> इतिहास असं म्हटलं.
हं? अरे मला असं वाटलं की इथे येऊन हास.
अरे इतिहास नाही, इतिहास. जसा भारत देश, भारत देशात महाराष्ट्र, महाराष्ट्राला विद्यार्थी मित्रांना आपल्या शहरामध्ये चालू असलेल्या विविध अभियानाची, योजनेची माहिती देण्यासाठी आपण आलो.
माहिती नेमकं ते कशाची माहिती आहे का?
मग काय तर आता आपण माहिती आहे का, नगर परिषदेच्या वतीने आलो आपण. नगर परिषदेची बी आपण जनजागृती केली आपल्या खामगाव नगर परिषदची.
हा केली.
कोणती माहिती आहे का?
कोणती?
आलं शहरात दादा, आलं शहरात ताई, स्वच्छता अभियान, शहरकरांनो ठेवा हो याच बाण, या बायांनो ठेवा हो याच बाण, विद्यार्थी मित्रांनो ठेवा हो याच बाण.
आलं शहरात दादा स्वच्छता अभियान, आलं शहरात दादा स्वच्छता अभियान. गावकऱ्यांनो ठेवावयाचं भान, सरकाऱ्यांनो ठेवावयाचं भान, बायानो ठेवा वयाचा भान.
वल्ला सुका कचरा वर्गीकरण, वल्ला सुका कचरा वर्गीकरण, विल्हेवाट लावू क्रमाक्रमाना,
विल्हेवाट लावू क्रमाक्रमाना, विल्हेवाट लावू क्रमाक्रमाना.
घात कचऱ्याला जमिनी आत स्थान, घात कचऱ्याला जमिनी आत स्थान. शहरकरांनो ठेवा हो याचं बाण, आया बायांनो ठेवा हो याचं बाण, विद्यार्थी मित्रांनो ठेवा हो याचं बाण.
आलं गावात झालं स्वच्छता अभियान, आलं शहरात झालं स्वच्छता अभियान. शहरकरांनो ठेवा वयाचा भान, माझ्या मित्रांनो ठेवा वयाचा भान, आया बायांनो
लोकहिताचा
आमचा आणि लोकहिताचा, तुमचा आमचा आणि लोकहिताचा.
सागरा कोंडे गातोय गुणगान, सागरा कोंडे गातोय गुणगान. शहरकरांनो ठेवा हो याचं बाण, आया बायांनो ठेवा हो याचं बाण, विद्यार्थी मित्रांनो ठेवा हो याचं बाण.
आलं शहरात झालं स्वच्छता अभियान, आलं शहरात झालं स्वच्छता अभियान. शहरकरांनो ठेवा वयाचा भान, माझ्या मित्रांनो ठेवा वयाचा भान, आया बायांनो ठेवा वयाचा भान.
आबुराव, हे आपल्या नगर परिषद खामगावच्या वतीने आपण या शहरामध्ये हे स्वच्छता अभियान बी राबवू राहिलो, पण त्याच्यात सर्वात महत्वाचं अभियान आता चालू असलेलं म्हणजेच माहिती का, मतदार आणि मतदान जनजागृती अभियान.
हो हो
आपल्या शहरातील सर्व युवकांना, युवतींना, महिलांना, बरोबर आहे की नाही, हे माहिती देण्यासाठी आलो.
हो बरोबर आहे. हो
पण आपण मला एक गोष्ट सांग, आज आपण या खामगाव शहरात आलो, या कार्यालय या कार्यालयाच्या परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपण या शहरात या परिसरात आहो नवीन, हे लोक आहेत जुने,
तसं नाही, ते आपण नवीन आहेत, ते जुने आहेत.
आपण नवीन आहोत, ते लोक जुने आहेत.
हो जुने.
बरोबर आहे, बरोबर आहे आबुरा, बरोबर लक्षात आणून दिलं.
हा
पण मला काय वाटतं, पहिले आपण या शहराची माहिती घेऊ, या परिसराची शहराची माहिती घेऊन माहिती देऊ.
बरोबर.
मी म्हणतोय काकाला आवाज देऊ, नाही तर या ताईला आवाज देऊ, कोणाला तरी आवाज देऊ आणि त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना माहिती आहे का, आपण जे माहिती देण्यासाठी आलो ते माहिती त्यांना देऊ, म्हणजे काय विचाराची देवाणघेवाण करू.
या काकाला का त्या ताईला आवाज देऊ, बरोबर बरोबर.
पण मी म्हणतो या काकाला आवाज देऊ.
नाही, माया एक असं मत आहे, या आबाला आवाज दिला असता तर ए काळीवाली आली, उन्हात थंडी वाजू राहिली.
हा, कोणते आबा आहे? उन्हाळ्यात थंडीले का हिवाळा चालू आहे ना, कसा आबुरा आहे रे तू?
हा, त्या आबा लय वयस्कर दिसतात मग ते म्हणतात ना जुनं ते सोनं.
हे आबा का या या धोतराले आबाला आवाज द्यायचा का?
हा या आबा धोतरवाले आबा लय वयस्कर वाटतात.
लय वयस्कर वाटतात. मग एक काम करते, आबाला आवाज दे, त्या आबाजून आपण माहिती घेऊ आणि त्या आबाला आपण माहिती देऊ जे माहिती देण्यासाठी आलो.
हा बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे की नाही? दे आवाज त्या आबाले.
आबा आबा राम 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 राम, या इकडे. तुम्हीच तुम्हीच सांगू नका भाऊ, या इकडे.
हा ब्राव, हे पाय ती वायर आहे, क्रियाकर्माचा कार्यक्रम करायला लागेल.
हा हो काही लेका काय
पकड पाय पकड.
हे, हे, हात हात पाडता का का आबाले? आरामानं घे, आरामानं, आरामानं. राम राम आबा, राम राम. हॅलो, हाय, कसं काय, बरं आहे?
हो, बरं आहे, बरं आहे साहेब, बरं आहे. खामगाव शहरामध्ये
भांडगड याले का भांडगड म्हणतात का आबा? याले आबा भांडगड नाही म्हणत, याले लोककला पथनाट्य जनजागृती कार्यक्रम म्हणतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या शहरामध्ये चालू असलेल्या अभियानाची माहिती देण्यासाठी आलो. अभियानाची माहिती.
बरोबर बरोबर बरोबर. मी इकडे आलो होतो ते आयुष्यमान भारत भारत ते कार्ड काढण्यासाठी, तर ते तुमच्या ते डुम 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 आवाज आला आणि ते तुम्ही या हो या या हो या, मला बी वाटलं थू.
हा हा
हाय डबल
पाया माईकवर बी थुका उडला आता. आबा मला थुकू नका ना, मला तुमचं नाव सांगा. नाव
हो साहेब, नथू.
न न न
काय नाव आहे तुमचं? नथू. मला असं वाटलं माझ्या अंगावर थुकूच राहिले का थू थू. मला असं वाटतं तुमचे दात पडले, कोणा का नाव विचारलं तर फक्त थुकाच येते. काही हरकत नाही आबा. आबा तुमच्या वडिलाचं नाव काय? बापाचं नाव?
माझ्या बापाचं नाव आहे गट्टू.
इंटरनॅशनल नाव आहे गट्टू.
इंटरनॅशनल नाव आहे गट्टू. आणि आडनाव काय?
खाजू खाजू मेले,
काय करू करू मेले?
खाजू खाजू मेले.
खाजू खाजू.
पुरे रोगराई तुमच्याच घरात घुसली वाटते आबा.
अहो काय राजू शाहीर, तुम्ही त्या रोगराईचं नाव काढलं की असे अंगाले काटे उभे राहतात. इतका जीव कावला या बिमारी आले. रोज सकाळी उठलं की त्या सरकारी दवाखान्याच्या रस्त्यावर मला जावंच लागते, कधी वायरीले, कधी पोराले, कधी पोरीले, रोज जावं लागते कावला. या रोगराईबद्दल सांगा बाबा. कधी कधी मला बी असं वाटते की या सगळ्या खामगाव शहराची रोगराई मा एकट्याच्या घरात घुसले काय ठाऊ ठाऊ.
आबा त्यासाठी स्वच्छता पाळा लागते ना आपल्या नगर परिषद.
काय राजू शाहीर, मला लेकरच विचारतात कुठे बी गेलं की लोक.
लेकर विचारतात असं काय विशेष आहे बा?
अ शाहीर, मला एक दोन नाही, मला ही बारा लेकरं.
आबा बारा लेकरं खेळाची बनेल क्रिकेटची टीम.
बारा लेकर खेळाची फनीन क्रिकेटची टीम. आबूराव तुम्ही कुटुंब नियोजन नाही केलं का?
अ शाहीर, आम्हाला तवा ते कुटुंब.
कुटुंब आबा.
हो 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 ते ऑपरेशन. पण मला असं वाटू आलं शाहीर, तुम्ही अठी आले डुमडुम वाजवलं, एवढे लोक जमा झाले, मी बी आलो आणि तुम्ही मला अठी जाग बोलावलं बापा, आणि माझ्या घरातली माहिती विचार राहिले, नाव काय, गाव काय, लेकरं किती, बाकरं किती. मला पहिले सांगा तुम्ही नेमका काय कायची माहिती द्यासाठी आले, आम्ही त्या ऐकायसाठी आलो.
बरोबर आहे आबा. आबाने किती मस्त प्रश्न केला आबा. मतदार आणि मतदान जनजागृती करण्यासाठी मी आपल्या या खामगाव शहरामध्ये या परिसरामध्ये आलो. या कार्यालयाच्या परिसरातील सर्व युवकांना, युवतींना, महिलांना, नागरिकांना आपल्या मतदानाविषयी माहिती देण्यासाठी आलो आबा. मतदानाविषयी
बरोबर बरोबर शाहीर, आम्हाला बी सांगा बापा हे मतदानाबद्दल काहीतरी माहिती काढायचे.
तुम्ही मतदान दोन चार जणांचे राहिले, पण आबा दोन चार जणांचे राहिले तर त्याचा आपण पहिले माहिती घेतली पाहिजे आबा. माहिती आहे का आबा? एक जानेवारी, एक एप्रिल, एक जुलै आणि एक ऑक्टोबर या महिन्यामध्ये आपला विशेष मोहिमेअंतर्गत नवीन मतदान नोंदणी केली जाते आबा.
बरोबर बरोबर बरोबर. आता एक जानेवारीला पूर्ण करावं लागते बापा.
बरोबर आहे. आता जे एक आपल्या या एक जानेवारीच्या अगोदर जे अठरा वर्ष पूर्ण होणार आहे त्यांना नवीन मतदान नोंदणी करायला पाहिजे आबा, आपला हक्क बजावण्यासाठी.
खरंय खरंय. असं बापा आम्हाला कधी
बरोबर आहे आबा. त्याचबरोबर माहिती आहे का आबा, आजकाल मला एक गोष्ट सांगा, मोबाईल आहे का तुमच्या घरी? मोबाईल?
हो हो, पोराजवळ आहे ना मोठाले मोबाईल आहे.
पोरं मोठे आहेत का मोबाईल मोठा आहे?
नाही नाही नाही, मोबाईल चांगले मोठाले आहे. हो हो हो.
मोबाईल माझ्यावर बी आहे.
आबा, आमचा हा मूर्ती लहान कीर्तिमान पा, याच्याजवळ मोठा मोबाईल आहे.
हो हो हो.
आबा माहिती आहे का आता आबा, आपली मतदार हेल्पलाईन ऍप हे आपण डाउनलोड केलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपली वैयक्तिक माहिती घेऊन आपण तो फॉर्म सबमिट केला पाहिजे. त्यावेळेस आपली मतदान नोंदणी होते. हातावरच काम आलं आता, हातावर मोबाईलवर. चांगली गोष्ट आहे की नाही?
खरी गोष्ट आहे. आता ऑनलाईन ना सगळं आता आपल्या जवळ जवळच आहे असं समजा. पण आता या शिकेल सवरेल पोर आहे ना, हे करायला पाहिजे, तसं याचा वापर करायला पाहिजे चांगला.
बरोबर आहे. त्यासाठीच आबा या जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून मी माहिती देण्यासाठी आलो की आपल्या या युवकांनी जे अठरा वर्ष पूर्ण झाले किंवा अठरा वर्ष पूर्ण होणार आहेत अशा सर्व युवकांनी युवतींनी आपण सर्वांनी हक्क बजावला पाहिजे. कारण की आबा हक्क बजावणे हा आपल्याला आपल्याला आपला हक्क दिलेला आहे आबा.
तर जसं आधार कार्डाचं आपण पासबुकले लिंक करतो तसं आधार कार्ड हे मतदान कार्डाने बी लिंक केलं तर
बरोबर आबा. आबा मतदान कार्डासोबत आपला आधार कार्ड हे लिंक केल्यानंतर आबा जे आपले जे डबल नाव असलेले आबा ते नाव आपण ओळखता येतात या आधार लिंक केल्यानंतर.
बरोबर बरोबर, हे बरं सांगलं तुम्ही राजू साहेब. आता
हे बी अभियान आपल्या या मतदान विभागाच्या वतीने चालू आहे. याला म्हणतात आबा आधार लिंक, मतदान कार्डासोबत आधार कार्ड लिंक.
बरोबर बरोबर, हे बरं सांगलं राजू साहेब तुम्ही. आता मी घरी गेलो की पहिले पोरायला सांगतो, बापा आपले सगळ्याचे आधार कार्ड आपल्या मतदान कार्डाने लिंक करून घ्या.
बरोबर आहे. एवढंच नाही तर आपण आपल्या घरातील कोणाचं राहिलं का, कोणाचा फोटो खराब असतो, कोणाचा ऍड्रेस चुकलेला असतो, आपण आपल्या आठ नंबरचा फॉर्म भरून सुद्धा आपलं मतदान कार्ड आपण नवीन बनवू शकतो आबा. त्याच्यावरती आपला फोटो व्यवस्थित करू शकतो, पत्ता, मोबाईल नंबर, आपली सगळे वैयक्तिक माहिती व्यवस्थित करू शकतो आबा.
आणि डबल आपल्या पोरीचं लग्न होऊन आपल्या घरी जर सुनवाई आली तर तिच्या बापाचं नाव बदलून टाकण्यासाठी इकडे जर नाव बदलायचं आधार कार्ड तर ते बी करता येते.
बरोबर आबा. असे सगळे अभियान आपल्या या मतदान अभियानाच्या अंतर्गत आपल्याला राबवण्यात येतात आबा. त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे?
सहकार्य. सगळ्या कोणती गोष्ट करायची असली तर सगळ्या नागरिकांचं सहकार्य असलं तर को- या कोणतं काम सोपं जाते.
बरोबर आहे. आपली जबाबदारी आहे बा, आपल्या घरातलं कोणाचं नाव मतदान यादीत नोंदणीचं राहिलं का याची आपण माहिती घेतली पाहिजे, त्याचा फॉर्म भरला पाहिजे, नाही तर मोबाईलवर सुद्धा याची आता सगळे सगळं सोपं झालं आबा. त्याच्यात आपण सर्वांनी आपण एकत्र येऊन आपलं मतदान कार्ड बनवून आपला हक्क बजावला पाहिजे आबा. हा अधिकार आपल्याला शासनानं गव्हर्नमेंटनं दिला आबा.
हो खरं आहे खरं आहे. आता ऑनलाईन ना सगळं शासन आपल्या दारी आलं, आता सगळ्या गोष्टी आपल्याला मोबाईलवर समजतात.
आणि आबा माहितीये का, ज्यावेळेस निवडणूक असते, ज्या दिवशी मतदान असते त्या दिवशी माहितीये का आबा काही जण काय करतात माहितीये का आबा, कुठे हॉलिडेवर जातात, हॉलिडेवर सुट्टी आहे म्हणते सुट्टी. आबा ते एवढा हक्क आपल्याला दिल्यानंतर आपल्याला मतदान काढल्यानंतर एक दिवस सुट्टी असते, म्हणजे आपला हक्क बजावण्यासाठी पूर्ण चोवीस घंटे असते का नाही सुट्टी?
खरी गोष्ट आहे, मतदान करणं आपला अधिकार आहे आणि आपण आपल्या
आबा अशीच जनजागृती आपल्या या कार्यालयाच्या वतीने आपल्या या खामगाव शहरातील सर्व नागरिकांना, महिलांना, विद्यार्थी मित्रांना होण्यासाठीच हे अभियान राबवण्यात येत आहे. आबा, मोठ्या प्रमाणात कोणीही मतदान नोंदणीशिवाय वंचित राहणार नाही यासाठी हे मोहीम राबवण्यात येत आहे आबा.
बरोबर, हे लय चांगलं सांगलं राजू शाहीर तुम्ही. आता मला आज ऐंशी वर्षाची वय झाली, या खामगाव शहरात राहू राहिलो.
किती वर्षाची वय झाली आबूराव? काय म्हणतात आबा?
हा बा.
अस्सी वर्षाची वय झाली म्हणतात.
आणि माय घरवाली एक चार बाय चारची खोली, मला काय घेणं होती या लोकांचं आणि या या खामगाव.
आबा आबा काय म्हणतात आबूराव? हे आबा म्हणतात या खामगाव शहरात मी अस्सी वर्ष जनतेला माहिती असणे आवश्यक आहे आबा. एकमेका सहाय्य करू सर्व सुपंत, एकामेकाला आपण हे माहिती दिली पाहिजे आणि आपल्या या राष्ट्रीय विकासामध्ये आपलं योगदान असलं पाहिजे आबा. हे माहिती देण्यासाठी आम्ही आलो होतो आबा.
बरोबर, आता हे तुम्ही सांगलं राजू शाहीर, मला लक्षात आलं. आता मी घरी गेलं की पहिले मा सुनीले, मा लेकराले, मा पोरीले आणि घ- घरच्या बुडीले सगळ्याला सांगतो हे तुम्ही जे माहिती सांगली ते. आता तुम्हाला वाटत असेल आमच्या खामगाव शहरात एवढे मोठे लोक आता आता काही जाणारे येणारे आहेत, एवढे लोक जर आता इथून उभे आहेत, आता या इतक्या जणांनी एका एकानं दहा दहा जणांनी जरी सांगितलं, आता काही बाहेर गावचे आहे, तर असं समजा तुमच्या या योजनेचा तुमच्या या अभियानाचा प्रचार सगळ्या खामगाव शहरात आणि खेड्यापाड्यात बी गेला असं समजून चला.
बरोबर आहे आबा, एकामेकाला आपण
ध्यान करा एका मताचे दान, लोकशाहीला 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 करू महान, मतदानाचा अभिमान. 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 मतदान कार्डाला लिंक करून, आधार कार्ड त्याला जोडून, आधार कार्ड त्याला जोडून, आधार कार्ड त्याला जोडून, दुबार नावे करतील त्यातून, योजना ही तुम्ही घ्या ना जाणून, योजना ही तुम्ही घ्या ना जाणून, योजना ही तुम्ही घ्या ना जाणून. बिना आमिषाने करू काम, याचे ठेवा हो तुम्ही ध्यान. बिना आमिषाने करू काम, याचे ठेवा हो तुम्ही ध्यान. लोकशाहीला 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 करू महान, मतदानाचा अभिमान. लोकशाहीला करू महान, मतदानाचा अभिमान. लोकशाहीला करू महान, मतदानाचा अभिमान. लोकगीतातून जागृत करून, तुमचे कर्तव्य ध्यानी धरून, तुमचे कर्तव्य ध्यानी धरून, तुमचे कर्तव्य ध्यानी धरून. अठरा वर्षाच्या तरुणाईनं, अठरा वर्षाच्या तरुणाईनं मतदान आता घ्या ना करून, मतदान आता घ्या ना करून, मतदान आता दान. जनहिताचे काम, एका मताचे हो दान, जनहिताचे हो काम. लोकशाहीला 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 करू मान, मताचा अभिमान. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान. लोकशाहीला करू मान. निर्धार करायचा मी, आम्ही पक्का निर्धार करायचा, पाहिजे तसा नेता निवडून आणायचा, पाहिजे तसा नेता निवडून
आणायचा, पाहिजे तसा नेता निवडून आणायचा.
जातीपातीचा विचार करायचा, जातीचा पातीचा विचार करायचा, विकास मार्ग ध्यानी धरायचा,
विकास मार्ग ध्यानी धरायचा,
विकास मार्ग ध्यानी धरायचा. मत आहे हो अधिकार, त्याला करू नका बेकार. मत आहे हो अधिकार, त्याला करू नका बेकार. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान.